गुरु संताची महिमा वर्णिता वाचेसी नये बोलता, म्हणून गुरु भक्तानी तत्वथा अखंड नाम स्मरावे. सर्व साधू संत मायबापांच्या,
त्यांना नका सांगा बरं, पण गप करा म्हणा, बारा नका बोला का म्हणा बरं, नका बोल नका बरं कोणी बाया.
कारण खपराळा हे गाव जिथं भगवंताचं नामस्मरण चिंतन चालतं. गतवर्षी गेल्या वर्षी दत्तात्रय प्रभूंच्या कलशारोहणाचा
याला ढका दे नका, सरकने ढका त्याला, दोन मोबाईल आहे.
आणि प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम अति आनंदाने आणि उल्हासाने झालेला आहे. आणि त्यामध्ये जशी दुधात साखर असावी तसा त्याप्रमाणे यावर्षी बऱ्याचशा वर्षापासून चातुर्मास तुमच्या गावामध्ये चालत आहे. आणि यावर्षी पण सुद्धा अखंड कशाला म्हणावं, जे खंड नाही त्याला अखंड दत्तनाम चातुर्मास. हे चातुर्मास नसून हे पंचमास झालेलं आहे. कारण अधिक मास यामध्ये आल्यामुळे यावर्षी पाच महिन्याच्या प्रत्येक गावामध्ये चातुर्मास झाला, एक महिना वाढला. म्हणून मायबाप हो, सज्जन हो, जे येथील पुजारी आहेत, जे येथील सर्व संयोजक आहेत, सर्व गावातील सर्व सद्भक्त मंडळी, प्रेमजन मंडळी आणि बुद्धिजन आणि गुणवान मंडळी, दररोज येथे जे पहारा करण्यासाठी मायबाप येतात, छोटे छोटे लेकरं येतात महापूजेसाठी, याच्यासाठी प्रथम त्यांच्या चरणावर मी साष्टांग दंडवत घालतो. मायबाप ज्यांनी चार पाच महिने भगवंताचं नाम स्मरण तीन तीन तास पारा केला, आता काय भाग्य, आता या नाव भाग्य, भाग्य कशाला म्हणावं हो? श्रीमंताला भाग्य म्हणतात का? ज्ञानवंताला भाग्य म्हणतात का? नाही. जो भगवंताचं नामस्मरण चिंतन करत असतो या व्यक्तींना भाग्य म्हणावं. आता काही माणसं फक्त सांगायचेच आहे, तुम्ही चातुर्मास करा, तुम्ही स्मरण करा, तुम्ही चिंतन करा, आणि तुम्ही काय करा म्हणजे आम्ही रिकामे राहू. म्हणून मायबाप हो, फार आयुष्य मोलाचं आहे. आयुष्य किती मोलाचं आहे ते सांगता येणार नाही. एका क्षणाचा जर आपण विचार जर केलो आयुष्याचे तर कोटी रुपये जरी खर्च केला तर आयुष्य आपल्याला पुन्हा मिळत नाही. कारण या कलियुगामध्ये शंभर वर्ष आयुष्य तुम्हाला मला दिलेलं आहे. कशासाठी दिलेलं आहे?
मानवांचा जन्म कशासाठी आला? जनावरांचा जन्म कशासाठी आला? प्रत्येकाच्या जन्मामध्ये फरक आहे, हे सांगता येत नाही. तरी त्यासाठी सर्वांचं सार म्हणजे मनुष्य देह आहे. सर्व योनीचे सार म्हणजे मनुष्य जन्म आहे गारज खाणीतला. चार खाणीमध्ये चार खाणीमध्ये आहार आहे, भय आहे, निद्रा आहे आणि मैथुन आहे. चार खाणीमध्ये संसार आहे, पण पशु पक्षाच्या संसारामध्ये बरं काय आणि मानवांच्या संसारामध्ये फार फरक आहे. एकाच मनुष्य जन्माला कळतो हा संसार, प्रपंच आणि परमार्थ एका व्यक्तीला कळतं, तो म्हणजे मनुष्य जन्म. मनुष्य जन्म कशासाठी पाठवलेला आहे? आता आपला एक एक क्षण वायाच जायला लागलेला आहे. तुम्ही आम्ही विचार करू, पण तुम्ही आम्ही विचारच करत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये विचार करायला हवे, विचार करण्याची गरज आहे. पण मायबापानं तुमच्या आमच्या लक्षातच येत नाही कशाचा विचार करावा. विवेक म्हणून म्हटलंय आनंदपाठामध्ये, विवेक जाणोनी सुखे संसार करा, आनंद हृदयी धरा निरंतर. हा शब्द वापरलेला आहे. निरंतर शब्द वापरण्याच्या पाठीमागे पार्श्वभूमिका काय आहे? देवाचं स्मरण चिंतन करण्यासाठी मायबाप हो, आपल्याला काही द्यावंच लागत नाही, देवच देतो हो. आपण मजूरदार आहोत बरं काय. मालकाच्या शेतामध्ये काम केल्यानंतर जसं आपल्याला मजुरी त्या मालकानं देत असतं, आणि आनंद मालक तुम्हाला काय देत नाहीत बरं? आता प्रत्येकाने भक्ती कशासाठी करावी? काही धन, ऐश्वर, संपत्ती मागण्यासाठी भक्ती करावं का? अजिबात नाही. कारण आपण जे मागतो सगळं नश्वर मागतो, म्हणजे नाशाचं मागतो. कोणी धन मागतं, कोणी पुत्र मागतं, कोणी काही मागतं, कोणी काही मागतो. देवाला मागायचं काही नाही. संत देवाला काही मागत नाहीत. मागतात का? देव जरी द्यायला तयार झाले, संताची अवस्था धन, ऐश्वर, अष्टगुण संपत्तीकडे नसते.
आहे का नाही? तिकडे ओढत नाही संताचं. संताला फक्त पाहिजे देव. काय पाहिजे? देव पाहिजे. आणि तुम प्रापंचिक लोकाला काय पाहिजे? संताला देव पाहिजे. आणि तुम्हा आम्हाला काय पाहिजे? देवच पाहिजे. देवच. देव का पाहिजे? किती जरी केलं तर संसार हे खोट आहे आणि या संसारात सुख नाही कोठे, वाया हव बारी होऊ नका. कारण या संसारामध्ये तुम्हाला सुखाची प्राप्ती नाही, म्हणून खरं सुख कोणा.